महिला पैलवानांचं शोषण करणाऱ्या खासदारावर कारवाई करत नाही भाजप, बलात्कार करणाऱ्यांची मिरवणूक काढते भारतीय जनता पक्ष आणि यातील ऐंशी टक्के आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहे. यांना सूटच दिली आहे, तुम्ही तिकडे बलात्कार करा, खून करा, आमच्या पक्षात या, तुमचा कोण बालबाकर करतो ते आम्ही बघू, अशा प्रकारची भूमिकाच सत्ताधाऱ्यांची आहे. आणि त्यामुळं अशा प्रवृत्तीला भविष्यात कुठेही काँग्रेसकडून कधी हा असा विषय होत नाही. चुकून कदाचित दुर्लक्ष होऊन एखादं, पण सत्ताधारी आत्ताचे तुम्ही पाहिलं आहे की त्या मुली, त्या आमच्या गो गोल्ड मेडल जिंकणाऱ्या मुलीला कशा पद्धतीनं वागवलं, ती पैलवान रेसलर असणारी विनेश फोगाटला काय पद्धत सगळ्यांनी पाहिलं आणि त्या सगळ्या महिला पैलवानाचं शोषण अत्याचार करणाऱ्या ब्रिजभूषण सिंगला शेवटपर्यंत कारवाई केली नाही. हे असलं सरकार असतं काय? हे खरं सरकार गुन्हेगारी तर आहे, बलात्कारी सरकार म्हणायला पाहिजे.
पण फक्त भाजपचेच आमदार खासदार नाही तर काँग्रेस.
हे बघा, सगळ्यावरच कारवाई होण्याची अपेक्षा आहे, म्हणजे मॅक्झिमम त्यांचेच आहेत. आम्ही असं म्हणत नाही की कोण कोणाचे किती आहे, गुन्हेगार तो गुन्हेगार आहे. आणि आता तर काही या दहा वर्षात गुन्हा नसतानाही विरोधकांच्या आमदारांना खोट्या गुन्ह्यात अडकूनही कारवाई केलेली आहे, हेही सुरू आहे. गुन्हे आता अनेक जणांचा आहे ना, त्याच्या आता कोणाची नावं घ्यावी त्यामध्ये, पण तो अशा प्रवृत्तीला कोणत्याही पक्षांनी थारा देऊ नये ही आमची मागणी असते.